नमस्कार मित्रांनो, Film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, 2-3 दिवसाआधी मी Khalid का शिवाजी या सिनेमाचा ट्रेलर बघितला आणि तो कसा आहे थोडक्यात जाणून घेऊया. आणि त्याचबरोबर मित्रांनो, मी काल एका मराठी यूट्यूबरचा या ट्रेलरवर रिव्ह्यू बघितला आणि तो बघून अक्षरशः खूप लाज वाटली मला की असे पण आपले काही मराठी लोक आहेत की ज्यांना फक्त सिनेमा आणि समाज या सगळ्या गोष्टी कसं मिक्स करता येईल हे आपल्याला या मॅडमनी करून दाखवलं आणि त्या विषयावर ते आपण बोलणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, आपण या ट्रेलरबद्दल जाणून घ्या, आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळतील थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या सिनेमाला एका शब्दात जर रिव्ह्यू करायचं म्हणलं तर क्युरिओसिटी, म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा काही गोष्टींबद्दल जाणून घेण्याची जी उत्सुकता निर्माण होते त्याला क्युरिओसिटी म्हणतात आणि तीच गोष्ट आपल्याला या सिनेमात बघायला मिळणार आहे. ट्रेलरमधून तरी ते दिसतंय. आता सिनेमामध्ये कोण कोण आहे आधी ते जाणून घेऊया. सिनेमाचे डायरेक्टर आहेत राज मोरे. मुख्य भूमिकेत म्हणजेच खालिदच्या भूमिकेत आपल्याला Krish मोरे बघायला मिळेल आणि सोबतच Priydarshan Jadhav, भरत गणेशपुरे आणि कैलास वाघमारे सोबतच सहकलाकार आपल्याला बघायला मिळतील. आता या सिनेमाची स्टोरी थोडक्यात जाणून घ्यायची म्हणजे एक पाचवीत शिकणारा मुस्लिम समाजाचा एक मुलगा आहे. तो जेव्हा शाळेत जातो त्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ज्यावेळेस कळतं त्यावेळेस त्याला अजून कुतूहल निर्माण होतं, म्हणजे क्युरिओसिटी निर्माण होते की आता शिवाजी महाराज हे कोण होते, कसे होते, त्यांनी काय काय केलं, त्यांनी समाजासाठी काय केलं, त्यांनी आपल्या जनतेसाठी काय केलं, असे असंख्य प्रश्न त्याच्या मनात पडतात आणि तिथून सुरुवात होते या सिनेमाच्या विषयाला. आता इथपर्यंत या सिनेमाचा विषय होता. आता त्याच्यामध्ये काही डायलॉग्स आहेत की 35% मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत होते की नाही. आता हा प्रश्न मलाही माहीत नाही की म्हणजे मी तर म्हणतो की नसेल कदाचित, पण त्या सिनेमात दाखवले ती गोष्ट चुकीची आहे तर ती असूही शकते चुकीची, मी नाही म्हणत नाही. आणि मी कुठल्याही सिनेमाचं समर्थन वगैरे किंवा कोणाला समर्थन करतोय असं नाही. आता मी तुम्हाला सांगतो, मी जिथे राहतो ना त्या एरियामध्ये किंवा त्या शहरामध्ये कुठलाही मुस्लिम समाजाचा व्यक्ती शिवाजी महाराजांना मानत नाही. आणि त्यांनी ज्या मॅडमनी जे मी सांगितलं यूट्यूबर मॅडमनी, त्यांनी असेही प्रश्न निर्माण केले की कोणी औरंगाबादला छत्रपती संभाजीनगर म्हणत नाही, पश्चिम बंगालमध्ये काय काय होतं. त्यांनी या सिनेमावरून अख्ख्या म्हणजे देशातलं गणित चक्र सांगितलं मुस्लिम समाजाबद्दलचं आणि ते कदाचित खरंही असेल, त्याला काही मी बोलत नाही की नाही ते चुकीचं बोलले असं नाही, ते खरंही असेल, कारण माझ्या डोळ्यासमोरच्या गोष्टी म्हणून मला माहिती आहे की ते खरं आहे. पण हे मॅडम एवढं सगळं बोलण्याआधी मला एक त्यांना विचारायचं होतं की आपण एका सिनेमाचा ट्रेलर बघतोय आणि ट्रेलरमध्ये फक्त ट्रेलरच्या गोष्टी करायच्या असतात, पूर्ण देशाच्या मग हे काय झालं, मग तिकडं काय झालं, इकडं काय झालं, याच्या गोष्टी करायची गरज नसते. एक तुम्ही रिव्ह्यूवर आहात तर तुम्ही फक्त एका सिनेमाला रिव्ह्यू करायचा आणि सिनेमाला सिनेमासारखंच बघायला पाहिजे, मी म्हणतो. आता मॅडमचं म्हणणं असं आहे की सिनेमा आला तो प्रॉपगेंडा आहे आणि मग त्यांनी ह्या ह्या गोष्टी पसरवल्या, त्याने त्या त्या गोष्टी पसरवल्या आणि कसं मुस्लिम समाजाला एक सॉफ्ट कॉर्नर दिला जातो या सिनेमामध्ये असं त्यांनी सांगितलं. मोस्टली त्याचं असंही म्हणलं आहे की इंटरनॅशनल वगैरे सिनेमात असं काही नसतं.
आता त्या म्हणल्या म्हणजे अख्खा महाराष्ट्र म्हणला असं नाही आहे, पण मुस्लिम समाजाला सॉफ्ट कॉर्नर देतोय किंवा असं करतोय हा सिनेमा, किंवा हा सिनेमा प्रॉपगेंडा आहे असं त्या बोलल्या. पहिलं तर मी एक गोष्ट क्लिअर करेल, प्रॉपगेंडा कशाला म्हणतात की समजा एक मुस्लिम डायरेक्टर आहे, मुस्लिम कलाकारांसोबत एक छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा बनवला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मुस्लिमांना एकदम स्वच्छ प्रतिमेचं दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याला म्हणतात प्रॉपगेंडा. डायरेक्टर हिंदूच आहे, कलाकार हिंदूच आहे, मग इथं कोणता आला प्रॉपगेंडा? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिनेमाचं नावच आहे खालिद का शिवाजी, म्हणजेच एक व्यक्ती त्या एका पाचवीत शिकणाऱ्या मुस्लिम मुलाच्या नजरेतून आपल्याला आपले छत्रपती शिवाजी महाराज हे कसे बघायला मिळतात हेच फक्त या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दिसतंय. डायरेक्टरने किंवा त्या स्टोरीमध्ये किंवा सिनेमामध्ये असं कुठे दिसलंय का की अख्खा मुस्लिम समाज जो आहे तो शिवाजी महाराजांना मानतो आणि त्यांच्या नजरेतले आपले छत्रपती शिवाजी महाराज, असं कुठं आहे का? फक्त एका व्यक्तीच्या नजरेतूनच बघितलेलं आहे ना. मग याला कोणता प्रॉपगेंडा म्हणणार तुम्ही? एकच व्यक्तीच आहे ना. हे बघा, सिनेमाचा रिव्ह्यू देताय ना तर सिनेमाबद्दलच बोला, बाकीचे पश्चिम बंगालमध्ये काय झालं इकडं काय तिकडं झालं याच्याशी काही संबंध नाही तुमचा. तुम्ही एक रिव्ह्यूवर आहात, तुमचं काम आहे रिव्ह्यू द्यायचं, निघून जायचं. आता तुम्ही काय म्हणणार, मी लय भारी आहे आणि रिव्ह्यू देण्यासोबतच मी समाजाला पण जागरूक करण्याचं काम करते. हे बघा, समाजाला जागरूक करण्यासाठी खूप सारे लोक आहेत आणि जर मूवी बघूनच जर लोकांच्या मनावर परिणाम झाले असते ना तर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, हा सिनेमा बघितल्यानंतर किती लोकांच्या मनावर परिणाम झाला, किती लोकांनी मुंबईमध्ये गुजराती मारवाडी यांच्या खांद्याला खांदा लावून बिझनेस उभा केले, किती लोकांनी मराठी माणसाची इज्जत मुंबईमध्ये वाढवली, किती लोक असे आहेत की जे महाराष्ट्रामध्ये बिझनेस करायला स्टार्ट केले ते सिनेमा बघितल्यानंतर, किंवा ते सिनेमा बघितल्यानंतर किती लोकांनी योग्य मतदान करून आपले आवडते नेते निवडून दिले आणि जो खरा नेता आहे, जो चांगला नेता आहे त्याला निवडून दिलं. जर सिनेमा बघूनच जर लोकांच्या मनावर परिणाम झाले असते ना तर आतापर्यंत आपला देश खूप पुढे गेला. मी कोणत्याही समाजाचं समर्थन करत नाही, मी कोणत्या धर्माचं समर्थन करत नाही आणि आपल्या चॅनलवरती मी कधीच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असा कधीच वाद नाही केला. पण काल त्या मॅडमचा मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला आणि अक्षरशः वाईट वाटलं की इतकं मोठं तुमचं चॅनल आहे, इतक्या मोठ्या चॅनलवरती तुम्ही बसलाय, तुम्हाला एक काम आहे की फक्त रिव्ह्यू द्यायचं, तुम्ही रिव्ह्यू द्या ना, बाकीच्या गोष्टी कशाला करताय? बरं नाही त्या 1.5-2 दमडीच्या पिक्चरला हे म्हणतात बाप सिनेमा, बाप सिनेमा. अरे कोणता बाप सिनेमा? म्हणजे पुण्या मुंबईतून एखादा सिनेमा आला तर तो चांगला, मग तो बाप लेवलचा सिनेमा, आणि अदर त्या दोन सिटीच्या बाहेरून कोणता सिनेमा आला तर मग त्याला असं क्रिटिसाइज करायचं. मोस्टली त्या मी म्हणत नाही की किंवा त्यांना वैयक्तिक बोलतोय किंवा असं नाही म्हणत आहे मी, त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, त्यांचं विजन मोठं आहे रिव्ह्यू देण्याबद्दलचं, डिटेलिंगमध्ये त्यांचे रिव्ह्यूज असतात. मी माझ्यासारखं, मी त्यांच्या पायापाशी पण नाही, मी समजतो. उगाच एखाद्या सिनेमाला बदनाम करण्यासाठी आपण या या गोष्टी बोलतो. मी मानतो की सिनेमामध्ये जे डायलॉग बोलले गेले, काही गोष्टी मलाही नाही आवडल्या सिनेमाबद्दलच्या, पण ते सिनेमा बघितल्यानंतर तुम्ही सांगा ना, ट्रेलरवरूनच तुम्ही हाकताय की हे प्रोपगेंडा आहे म्हणून. म्हणजे एका सिनेमा आहे महाराष्ट्रात, एक बेसिक ऑडियन्स आहे त्याला, म्हणजे महाराष्ट्रात मराठी सिनेमा बघणारे 70 ते 80% लोक आहेत, पण ते कुठं बघतात? घरी, जेव्हा टीव्हीवर येतं तेव्हाच. थिएटरमध्ये पैसे खर्च करून जाणारा ऑडियन्स जे आहे ती फक्त एक 7 ते 8% मध्ये आहे. त्यातही ज्यावेळेस सिनेमा येतो त्यावेळेस ही अशी यूट्यूबर लोक प्रॉपगेंडा म्हणून डिक्लेअर करून टाकतात, म्हणजे सिनेमा बघायच्या आधीच. आता सिनेमा जर आला, मी बघेल, त्याच्यानंतर मला वाईट गोष्ट वाटल्यास मी बिनधास्त सांगेल की बाबा हा सिनेमा प्रॉपगेंडा आहे, याच्यात तुम्ही बघायला जाऊ नका. पण ट्रेलर बघून डायरेक्टच प्रॉपगेंडा, आधी सिनेमा तर बघा ना. बरं, मॅडम म्हणतात की मूवीमुळे नाही का लोकांच्या मनावर परिणाम होतोय आणि मुस्लिम समाजाबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण होऊ शकतो. मग असं नाही होऊ शकत का की जर तो मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांना मानेल तर त्याचं बघून 10-5 मुस्लिम लोक अजून बी मानायला सुरुवात करतील की नाही तो मूवी चांगला होता आणि आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार. असं होणार आहे का? तुम्ही सांगा मला. नाही होऊ शकत ना. मग जर ही गोष्ट होऊ नाही शकत तर ही गोष्ट कशी काय होऊ शकते? ते जर छत्रपती शिवाजी महाराजांना नाही मानणार हे आपल्याला 100% माहिती आहे. मग आपण फक्त सिनेमाला सिनेमा पुरतंच बघा ना. आपल्या डोक्यावर काही परिणाम होतो का सिनेमा बघून? होतो का मला सांगा? जर झाले असते तर आपण आज कुठे गेलो असतो? म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की सिनेमाला सिनेमासारखंच बघा. एकतर मराठी सिनेमाला ऑडियन्स नाही आहे, त्याच्यात कॉन्टेंट वेगवेगळे येत नाही आहे. एखाद्या व्यक्तीने कॉन्टेंट काही निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यासारखे लोक त्याची टांग खेचतात. तेच सोडा, मराठी कलाकाराचं कुठं कौतुक होत नाही. बिचारे स्वतःचं आपलं स्वतःच्या तोंडाने कौतुक करतात, त्याला लाल गंधर्व म्हणता तुम्ही. स्वप्नील जोशी सिनेमात नको, अंकुश चौधरी सिनेमात नको, अरे मग तुम्हाला पाहिजे कोण? साऊथचे सिनेमा बघा किती वर चालले आहेत, त्यांच्यासारखे सिनेमा बनवा. त्यांच्यासारखे बनवलं तर म्हणतो साऊथच्या सिनेमाची कॉपी आहे. लव्ह स्टोरी बनवलं तर लव्ह स्टोरीसारखे सिनेमा नको, कॉमेडी बनवायला सुरुवात केली तर कॉमेडीसारखे नको. मग आता नवीन युनिक कॉन्टेंट काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करताय तर मग प्रॉपगेंडा. म्हणजे मराठी इंडस्ट्रीला कोणत्या ना कोणत्या दिशेने हो, मार्गाने हो, नाव ठेवायचं म्हणजे ठेवायचं. तर मित्रांनो, या सिनेमाचं मी काही समर्थन करत नाहीये. सिनेमा आल्यानंतर बघणार आहे. यामध्ये काही गोष्टी वाईट असूही शकतात, मी अजूनही सांगतो, असूही शकतात, नसूही शकतात, पण सिनेमा बघण्याच्या आधी मी कुठल्याही गोष्टीवर बोलणार नाही आणि त्या सिनेमाला वाईट म्हणणार नाही. ज्यावेळेस मी बघेल काही नाही यार ह्या इतिहासामध्ये ह्या गोष्टी नव्हत्याच आणि मग ह्या सिनेमाने कसं काय दाखवल्या, मग त्याच्यावरती आपण बोलू ना, आधी नका बोलू. आणि या सिनेमामध्ये फक्त एका 5 वर्षाच्या मुलाच्या नजरेतून सिनेमा बघायचा आहे, त्याच्या नजरेतून त्याला दिसलेले छत्रपती शिवाजी महाराज हे कसे आहे हे आपल्याला फक्त सिनेमात बघायचं आहे, ना की सगळ्या मुस्लिम समाजाला आपले छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसले. मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मुस्लिम समाज कोणत्या राजाला मानतो आणि कोणत्या नाही हे आपल्याला चांगलंच माहिती. म्हणून व्ह्यूज छापण्यासाठी किंवा आम्ही कसे श्रेष्ठ आहोत आणि आम्हाला कसं समाजाचं प्रबोधन करायचं आहे हे दाखवण्यासाठी ही फालतूगिरी बंद करा.
तुम्हाला असं वाटतंय की पश्चिम बंगालमध्ये काही होतंय, तुम्हाला असं वाटतंय छत्रपती संभाजीनगरमध्ये काही होतंय, तुम्हाला असं वाटतंय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असं असं होतंय, तुम्ही जा, लिगल ॲक्शन घ्या, कोर्टात केस करा, ह्या गोष्टी करा. यूट्यूबवर भोकायची काही गरज नाही. पण मला असं वाटतं की मराठी इंडस्ट्री ऑलरेडी डब खायला आहे, तिचं समर्थन करा, तिला चांगलं द्या. काही गोष्टी चुकत असेल तर तुम्ही रिव्ह्यूमधून सांगा ना, पण प्रॉपगेंडा म्हणू नका. आणि माझ्या मताशी कोणी सहमत असेल तर मला सांगा, माझ्या या बोलण्यात काही चुकलं असेल तर तुम्ही सांगा. तुम्हाला वाटत असेल की मी हा व्हिडिओ डिलीट करावा तर तुम्ही मला ते सांगू शकता, मी ते डिलीट करतो. तर मित्रांनो, माझ्याकडून काही भूलचूक झाली असेल तर माफ करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रापर्यंत शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुम्हाला वाटलं व्हिडिओ डिलीट करायचा तर मला सांगा, मी डिलीट करून टाकतो. धन्यवाद.